Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हे विरोधक आरोप करतात, यांचे भाषण कसे, उलट गुंडशाही पद्धतीने कोण बोलतं हे चाचपण्याची गरज आपल्यालाच आहे. त्यांचे उमेदवार कोण होते हे मला सुद्धा माहित नाही आणि त्यांच्या उमेदवाराला आम्ही फोन लावण्याचा आमचा काय संबंध? युती जर झाली असती तर उलट आमच्या कार्यकर्त्यांना अन्याय झाला असता, उलट आज आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला. त्यामुळे लपून ठेवायचा काही विषय नाही. आणि आम्ही व्यवसाय करतोय, आम्ही काय चोऱ्या करतो का? म्हणून कुठल्या कुठल्या माध्यमातून आमच्यावर आरोप केले जाते. पण यांना फक्त भुमरे परिवारच दिसतो. निवडणूक आली का भुमरे परिवार, निवडणूक संपली का हे यांच्या कामाला.
नमस्कार, मी या ठिकाणी Mumbai Tak मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं मी पैठण शहरामध्ये आलेलो आहे आणि इथे शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या दोन पक्षांमध्ये चुरस असल्याचं पाहायला मिळतंय. दत्ता गोर्डे जे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडणुकीची धुरा खांद्यावर त्यांनी घेतली आहे आणि दुसरीकडे शिवसेनेचे स्थानिक आमदार विलास बापू भुमरे यांनी शिवसेनेची एक प्रकारे खिंड लढवलेली आहे. 25 उमेदवार त्यांनी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवले. आपण त्यांच्यासोबत बोलायचं. बापू, मागच्या निवडणुकीच्या तुलनेत तुम्हाला ही निवडणूक कशी वाटते? कठीण वाटते की तुलनेत थोडीशी खडतर?
नगर परिषद निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये आमचे 25 उमेदवार त्या ठिकाणी उभा केलेले आणि नगराध्यक्षासाठी विद्याभूषण कावसांकर या नगराध्यक्षासाठी आम्ही उमेदवार जाहीर केलेले आहे. ही निवडणूक जनतेमध्ये गेले 3-4 वर्षापासून एकनाथजी शिंदे साहेब असतील, भुमरे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या शहरामध्ये आम्ही अनेक कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्या निवडणूक विकास कामावर ही निवडणूक होणार आहे.
पण आम्ही पैठणमध्ये आल्यानंतर पैठणच्या प्रवेशद्वारापासून तर घाटापर्यंत काही बॅनर झळकतायत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बॅनर लावण्यात आले दहशतवाद आणि भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी. म्हणजे एक प्रकारे पैठणमध्ये तुमचे वडील खासदार असतील किंवा तुम्ही स्वतः असतील, दहशतवाद निर्माण करायचा प्रयत्न होता असा आरोप त्यांचा केला जातो.
ही साधू संतांची भूमी, नाथ महाराजांचं समाधी इथे, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे जन्मस्थान हे आपेगाव आहे आणि शालिवाहन राजाची ही राजधानी. या ठिकाणी दहशतवाद, हुकुमशाही, गुंडशाही कोणाची नाही आहे. हे विरोधक आरोप करतात, यांचे भाषण कसे, उलट गुंडशाही पद्धतीने कोण बोलतं हे चाचपण्याची गरज आपल्यालाच आहे.
पण त्यांनी मी दत्ता गोर्डे यांच्याशी आज दुपारी बोललो, त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की भुमरेंसोबत संभाजीनगरमधले मोठे मोठे गुंड फिरतात आणि त्यांनी आमच्या उमेदवाराला अर्ज मागे घेण्यासाठी दबाव टाकला, असं त्यांनी एक प्रकारे आरोप तुमच्यावर केलेला होता.
त्यांचे उमेदवार कोण होते हे मला सुद्धा माहित नाही. ज्या दिवशी बी फॉर्म दिला त्याशी माहीत झालं त्यांचे उमेदवार, आणि त्यांच्या उमेदवाराला आम्ही फोन लावण्याचा आमचा काय संबंध? आमचे उमेदवार अतिशय जनतेतील उमेदवार, आम्ही जे जनसेवक म्हणून आपण नगरसेवक याचा अर्थ जनसेवक या दृष्टिकोनातून आमचे एक उमेदवार आम्ही त्या ठिकाणी दिले. कोणाचा फॉर्म विड्रॉल करायचा, कोणाचा ठेवायचा, याच्याशी आमचा काय संबंध आहे? आमचा पक्ष आम्हाला सक्षम आहे ना, त्यामुळे दुसऱ्या पक्षाचे उमेदवार विड्रॉल करून आम्हाला काय करायचं?
एकीकडे आपण पाहतोय की शिवसेना आणि भाजपमध्ये एकमेकांचे कार्यकर्ते एक्सचेंज करण्यावरून किंवा पक्ष प्रवेश करण्यावरून मुंबईमध्ये संघर्ष सुरू आहे, पण पैठणमध्ये काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्याचा आरोप सुद्धा होतोय. हे नेमकं काय प्रकरण आहे?
हे बघा, पैठण मतदारसंघ, पैठण शहर हे बाळासाहेबांच्या विचाराचे आहे आणि या ठिकाणी 30-35 वर्षापासून भुमरे साहेब या मतदारसंघामध्ये काम करतात. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असो का शिवसैनिक असो, या ठिकाणी आमचा शिवसैनिक मोठ्या प्रमाणात आहे आणि आमच्याकडं कार्यकर्त्याला किंमत आहे, कार्यकर्त्याला मान पान आहे. जो काम करतो त्याला आम्ही त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करतो. या ठिकाणी निवडणुका आल्या म्हणून आरोप प्रत्यारोप करतात, पण तसा कुठलाही प्रकार नाही. आमचे जे कार्यकर्ते आहे ते आमच्या सोबतच आहे.
पैठणमध्ये आल्यानंतर प्रकर्षाने काही मुद्दे इथे जाणवले. म्हणजे काही लोकांचं म्हणणं होतं की ड्रेनेज व्यवस्थित नाही आहे, पाणी पिण्याचा सुद्धा विषय आहे, नाल्यांचे प्रश्न आहेत. आता आपण बोलत होतो की ज्यावेळेला पूर आला त्यात काही व्यापाऱ्यांच्या दुकानाचं नुकसान झालं होतं, पंचनामे झाले, मदत मिळालेली नाही आहे. तर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जर नगर परिषदेमध्ये शिवसेनेची सत्ता आली तर ह्या प्रश्नांवरती तोडगा काढला जाईल का?
हे बघा, जो आपण रस्त्याचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला, या ठिकाणी तत्कालीन नगराध्यक्ष यांनी जो रस्ते बनवले शहरामध्ये, या ठिकाणी बाजारपेठ खाली गेली, नागरिक वस्ती खाली गेली आणि रस्ते वरती गेले. या ठिकाणी 176 कोटीचा आम्ही DPR केलेला आहे रस्त्याचा, जेणेकरून भविष्यात हे रस्ते खोदून खाली जर केले आणि बाजारपेठ वरती आली तर निश्चित जो पूर येतो किंवा व्यापारी असतील, नागरिक असतील यांच्या घरात पाणी शिरतं, हा प्रकार होणार नाही. त्या अनुषंगाने आपण 176 कोटीचा रस्त्याचा DPR बनवलेला आहे आणि हे आपण 176 कोटीचा DPR बनवून तो शासन दरबारी पाठवलेला आहे.
तुम्ही ज्याप्रमाणे मागे उल्लेख केला की बीजेपी आणि शिवसेना सोबत लढतात, पण मग असं का झालं की कमळ आणि धनुष्यबाण पैठणमध्ये वेगळं झालं? दोन उमेदवार वेगळे आहेत, पक्ष वेगळे लढतात, युती झालीच नाही ते.
नाही नाही, बघा, या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी युती संदर्भात त्यांना फोन केला. त्यांना मी त्यांच्या संबंधित नेते असतील, जिल्हाध्यक्ष असतील, यांना मी दूरध्वनीद्वारे संपर्क केला, त्यांची भेट घेतली की आपल्या युती संदर्भात काय निर्णय घ्यायचा.
कुणाला फोन केला होता?
ते म्हणजे आपण आज बसू, उद्या बसू.
आणि आम्हाला नगराध्यक्ष अगोदर पाहिजे. मी म्हटलं नगराध्यक्ष हे आम्हाला पाहिजे, आपण नगराध्यक्ष आपल्या पक्षाला अगोदर मिळणार नाही, हे आमचा दावा आहे. या ठिकाणी आमदार मी आहे आणि माझ्या विचाराचाच नगराध्यक्ष या ठिकाणी असला पाहिजे, मला शहराचा विकास करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आपण त्यांना 2-3 वेळेस संपर्क केला का युती संदर्भात काय, पण त्यांनी कळवलं नाही. नंतर आपण या ठिकाणी तसं बघायला गेलं तर प्रत्येक प्रभागामध्ये आमच्याकडून इच्छुक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे युती जर झाली असती तर उलट आमच्या कार्यकर्त्यांना अन्याय झाला असता. उलट आज आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला.
हा आरोप तुमच्यावर आणि तुमच्या वडिलांवर कायम केला जातो का? अनेक ठिकाणी लिकरचे लायसन्स जे आहेत ते तुमच्या कुटुंबांना वेगळ्या पद्धतीने मिळवण्यात आले. म्हणजे हा आरोप शिवसेना ठाकरे गटाकडून नेहमी करण्यात येतो. आज दत्ता गोर्डेंनी सुद्धा हा सवाल उपस्थित केला की 17 ते 18 लिकर लायसन्स हे तुमच्या कुटुंबियांच्या नावावर करण्यात आले. ह्यामध्ये नेमकं सत्य काय आणि तुमची बाजू यामागची नेमकी काय?
हे बघा, आमच्या नावावरती खुले लायसन आहे, खासदारकीचं नॉमिनेशन फॉर्म असेल, विधानसभेचा माझा उमेदवारी अर्ज असेल, त्याच्यामध्ये आमच्या ज्या प्रॉपर्टी आहे, आमच्याकडे जे लायसन आहे हे आम्ही नमूद केलेले, त्यामुळे लपून ठेवायचा काही विषय नाही. आणि आम्ही व्यवसाय करतोय, आम्ही काय चोऱ्या करतो का? व्यवसाय करू नये का? पण ह्या लोकांना कुठे बी आरोप करायचा आहे. आणि मला काय म्हणायचं, या निवडणुकीत तुम्ही विकास काय करणार, या शहरासाठी काय करणार? आणि त्यावेळेस नगराध्यक्ष तुम्ही होतात, त्यावेळेस आपण शहराची कशी वाटोळ केलं हे जनतेला माहिती आहे. त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना किती टॅक्स वाढवला गेला, घरपट्ट्या किती वाढवल्या, नळपट्ट्या किती वाढवल्या, याचा आज नागरिकांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. याच्यावरती नाही बोलत. या निवडणुकीमध्ये आम्ही निवडून आल्यानंतर हे काम करू ते करू, त्यावरती नाही बोलत आहे. भुमरेकडे काय आहे, झोपताना भुमरे दिसते, उठताना भुमरे दिसते.
पण मागच्या वेळेला इथं बीजेपीचा नगराध्यक्ष होता, मध्ये इथे प्रशासक राज होता. त्यांचा शिवसेनेचा आरोप असा आहे की 4-4.5 कोटींचे सीसीटीव्ही कॅमेरे इथे आणण्यात आले होते, छोट्या मोठ्या योजना होत्या, तर इथे असलेल्या यंत्रणेमार्फत या सगळ्या गोष्टी हडपण्यात आल्या. अर्थात त्यांनी या प्रकारात तुमचं जरी नाव घेतलं नसलं तरी सुद्धा हा आरोप कुठेतरी सरकारवर होता.
हे बघा, कुठं जर भ्रष्टाचार झाला असेल तर ते इलेक्ट्रॉनिक मीडिया त्याला माध्यम नाही. भ्रष्टाचार झाला असेल तर तुम्ही वरिष्ठाकडं, सरकारी कार्यालय या ठिकाणी आपलं न्यायदेवता आहे, आपण रिसर तक्रार करू शकतो. इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपण बोलणं हे उचित किंवा संयुक्त ठरत नाही.
हा प्रश्न मी त्यांना सुद्धा विचारला होता आणि तुम्हाला सुद्धा विचारतो, आवर्जून विचारतो, कारण आता पैठण हे वाळूज किंवा चाकण नंतर निर्माण होणार एक मोठी MIDC आहे. म्हणजे शेंद्रा किंवा बिडकीन हा सारखा भाग, इथे टोयोटोच्या कंपनी येत आहेत, मोठ्या प्रमाणात जमिनी या कॉर्पोरेट्स कंपन्यांना दिल्या जात आहेत. आणि उद्या कदाचित, यदा कदाचित मी असं म्हणतोय की जर समजा हिंजवडी, पिंपरी चिंचवड किंवा भोसरी या भागातून जर IT park जर कुठे आले तर त्यासाठी सगळ्यात पोषक जागा ही पैठण आहे, बिडकीन आहे. तर तुम्हाला या जिल्ह्यातल्या तरुणांना पुढे नोकऱ्या दिसत आहेत का? त्यांना हाताला दोन पैसे येतील अशा प्रकारची व्यवस्था ही तुमच्याकडून भविष्यात करण्याची अपेक्षा इथल्या नागरिकांनी करावी का?
हे बघा, बिडकीन DMIC मध्ये अनेक कंपन्यांची त्या ठिकाणी गुंतवणूक झाली. आमदार या नात्याने लोकप्रतिनिधी म्हणून मी DMIC असेल, आमचं पैठणचं शासकीय ITI college असेल, यांची संयुक्त बैठक घेतली. ज्या कंपन्या येणार आहे त्याच्या अनुषंगाने आपल्याकडे कुठले कोर्सेस असले पाहिजे, कुठले ट्रेड असले पाहिजे, हे DMIC कडून आपण विचारणा करून घेतली. मग शासकीय ITI कॉलेजने त्याचा प्रपोजल तयार केलं. जवळपास 6 ते 7 ट्रेड त्या ठिकाणी आपल्याला घेणं आवश्यक आहे. आपण त्याचा प्रस्ताव कौशल्य विकास मंत्री मंगलजी प्रभात लोढा यांच्याकडे तो प्रस्ताव पाठवलेला आहे. आणि हे ट्रेड मंजूर झाल्यानंतर आपले जे मतदारसंघातले नवयुवक आहे, शहरातील नवयुवक आहे, यांनी जर तो डिप्लोमा केला तर त्यांना DMIC मध्येच नोकरी मिळणार. या दृष्टिकोनातून मी काम करतोय. कारण की आपल्याला मतदारसंघाचं व्हिजन आहे, माझ्या तरुणांना काम मिळालं पाहिजे. मी मतदारसंघामध्ये अनेक रोजगार मेळावे आयोजित करण्याचं काम केलेले आहे. माझ्या तरुणांना कसं रोजगार मिळेल या दृष्टिकोनातून मी काम करतोय. या शहरामध्ये जवळपास 1.5 कोटीची मी अभ्यासिका मंजूर केलेली आहे. जे MPSC असेल, UPSC असेल, या अभ्यासक्रमासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागत होतो, ती सुविधा मी पैठण शहरामध्ये उपलब्ध करून देतोय. पोलीस भरती असेल, मिलिटरी भरती असेल, यांना कुठेतरी व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून जवळपास 1 कोटीची व्यायामशाळा मी मंजूर केलेली आहे. या आचारसंहिता उठल्यानंतर त्याचं देखील काम सुरू होणार आहे.
पण सातत्याने तुमच्यावर जे वेगवेगळे आरोप होतात, म्हणजे मागे एका महिलेने तुमच्यावर आरोप केलेले होते, एक जमीन खरेदी प्रकरणात सुद्धा आरोप झालेला होता. विरोधकांच्या टार्गेटवरती तुम्ही नेहमी का असता?
हे बघा, आम्ही जनतेतले लोक आहे आणि भुमरे परिवार हा सर्वसामान्यातून आलेला आहे. एक स्लिप बॉय ते आज खासदार म्हणून त्यांचा प्रवास झालेला आहे. अनेक पद्धतीने बसवलेले आहे. हे कुठेतरी मनाला टोचले जाते, म्हणून कुठल्या कुठल्या माध्यमातून आमच्यावर आरोप केले जाते. ठीक आहे, आतापर्यंत जेवढे आरोप केले यातला आरोप कुठला सिद्ध झाला, मला याचं एक उदाहरण दाखवा. जमिनीचे आरोप केले, त्यात निष्पन्न काय झालं? अजून कुठले आरोप केले असेल त्यात निष्पन्न काय झालं? पण यांना फक्त भुमरे परिवारच दिसतो. निवडणूक आली का भुमरे परिवार, निवडणूक संपली का हे यांच्या कामाला. मग तुम्ही 365 दिवस 24 तास जनतेच का नाहीये? आणि ह्या प्रकार भुमरे कुटुंब नेहमी करतं. 365 दिवस 24 तास हे जनसेवेत आहे. आणि यांना जी जनसेवा आम्ही करतो, जे कुठं भुमरे परिवाराचं नाव वाढत जाते, हे कुठेतरी मनाला टोचते, त्यामुळे हे आरोप करतात.
भाजपला आणि काँग्रेसला इथे उमेदवार मिळाले नाहीत अशी स्थिती आहे पैठणमध्ये. तुमच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने 25 उमेदवार उतरवलेत, पूर्ण आहेत. तुमचा पॅनल सुद्धा 25चं पूर्ण आहे. तुम्हाला गेल्या निवडणुकीच्या तुलनेत बीजेपीचं एवढं आव्हान नाहीये तुलनेत शिवसेना युबीटीच्या. किती मोठं आव्हान वाटतंय तुम्हाला आणि ही निवडणूक कशा पद्धतीने पुढे जाईल?
हे बघा, या निवडणुकीमध्ये आम्हाला कोणाचं आव्हान नाही.
पैठणमधल्या मतदार राजांना, मतदार बंधू भगिनींना कल्पना आहे का शिवसेनेने आणि या भुमरे परिवाराने या शहरासाठी काय केलेले आहे आणि मी जे उमेदवार दिलेले यांचं कामकाज कसं आहे, या दृष्टिकोनातून ही निवडणूक आम्हाला कुठली अवघड नाही आहे. आपल्याला 2 तारखेला माझा एकमुखी पूर्ण पॅनल त्या ठिकाणी निवडून येईल.
एक शेवटाकडे जाण्यापूर्वी तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि ज्यामध्ये तुम्ही बाहेरून 20,000 मतदार आणल्याचा उल्लेख केला आणि त्यानंतर एकनाथ शिंदेने तुम्हाला थांबवलं. त्यावरून विरोधकांनी तुमच्यावरती वेगळ्या प्रकारची टीका केली, पण तुमचं व्हर्जन या सगळ्या प्रकरणामध्ये समोर आलेलं नव्हतं. तुमची बाजू, तुम्हाला नेमकं काय सांगायचं होतं त्यावेळेला, तुम्हाला काय सूचित करावं हवं होतं, तुम्हाला मिसइंटरप्रिट केलं गेलं की तुम्हाला ते सांगायचं होतं जे आज विरोधक आरोप करतायत?
हे बघा, आमचा बूथ प्रमुखांचा मेळावा होता, त्या ठिकाणी मी भाषण करत असताना बूथ प्रमुखाला मार्गदर्शन करत होतो. आपण निवडणूक आल्यानंतर सर्वात अगोदर कुठं काम केलं पाहिजे तर मतदार यादीवरती काम केलं पाहिजे. आपल्या मतदार यादीमध्ये गावात किती लोक वास्तव्य करतात, नोकरी व्यवसायानिमित्त, कुठल्या कामकाजानिमित्त ते आपले मतदार आहे, पण ते वास्तव्य बाहेर करतात, तर आपण त्या मतदारांपर्यंत गेलो पाहिजे, त्यांना विनंती केली पाहिजे. आपल्या मतदार यादीतील ते उदाहरणार्थ एखाद्या गावातले 100 लोक बाहेर राहतात, तर आपण त्यांना संपर्क केला पाहिजे किंवा आपलं या या तारखेला मतदान आहे, आपण येऊन आपला मतदानाचा हक्क बजावा, ही विनंती आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. असाच अनुभव म्हणून विधानसभेला माझ्या निवडणुकीत मी जवळपास प्रत्येक कार्यकर्त्याकडून, बूथ प्रमुखाकडून किती लोक बाहेर वास्तव्य करतात, नोकरीनिमित्त, कुठल्या कामानिमित्त बाहेर स्थलांतर झालेले आहे, यांची यादी बनवली आणि कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्यांना संवाद साधला किंवा विधानसभेची निवडणूक आहे, आमचे उमेदवार vilas bhumre, आपण येऊन त्यांना मतदान करावं आणि आपला मतदानाचा हक्क बजावा, ही विनंती या ठिकाणी केली आणि जवळपास 20,000 मतदान त्यावेळेस विधानसभेला आले आणि त्याचा मला निश्चित फायदा आला, हे मी भाषणात सांगितलं होतं. पण मग अनेक वेळेस मी त्या ठिकाणी खुलासा केला, पण हे विरोधक ते माझं भाषण कट करून तेच दाखवतो की 20,000 आणली. या ठिकाणी आपल्या कल्पना आहे, आपण कोकणात जर गेलो तर कोकणातील जवळपास 60 ते 70% लोक हे मुंबईमध्ये वास्तव्य करतात.
चाकरमानी.
आपण बारामतीमध्ये गेलो तर बारामतीचे लोक पुण्यामध्ये वास्तव्य करतात, पण ते मतदार कोकणातले, मतदार पुण्यातले जे आहे ते बारामतीचे, आपण त्या ठिकाणी विनंती करतो ते येऊन मतदान करतात. पण याचा चुकीचा वाहवाह केला गेला आणि विरोधकाला भुमरे परिवाराला टीका करण्याची सवय लागून गेली.
शेवटचा प्रश्न, दत्ता गोर्डेंनी त्यांचा आकडा ठेवलाय, ते म्हणतायत 25 पैकी 20 लोक माझे निवडून येतील, तुमचा आकडा काय?
नाही नाही नाही, 25 पैकी 20 आणि 5 जणांना काय चुकी केली? आले तर पूर्ण झाले पाहिजे ना. 5 जणांना म्हणजे तुम्ही पॅनलमध्ये घेतले आणि 25 मधून तुम्ही म्हणता 20च येणार, मग 5 जण तुमचे कार्यकर्ते नाही का?
या ठिकाणी मी सांगतो 25 आणि एक नगराध्यक्षाचा पूर्ण पूर्ण सीट आणायची जबाबदारी ही विलास भुमरेची आहे, आमच्या कार्यकर्त्याची आहे, या मतदाराची आहे. कारण की या मतदारसंघामध्ये, या शहरामध्ये आपला अनेक विकास कामं करायचे, या शहराचा कायापलट करायचा आहे. आपल्या या साधू संतांची भूमी आहे, या ऐतिहासिक शहर आहे, या शहरामध्ये भाविक असतील, पर्यटक असतील, जेणेकरून यांची जर वर्दळ वाढली तर आपल्या या ठिकाणी तरुणांना रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा होईल. म्हणून या निवडणुकीत माझे पूर्ण पूर्ण आणण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो.
तुम्ही शिवसेनेचा सोबत सांगतायत, तुमचा कॉन्फिडन्स आहे की आपण जिंकू वगैरे, पण बीजेपी सोबत जी फाटाफूट होते ग्राउंड लेवलला ती कशी भरून काढणार आहात?
हे बघा, बीजेपी सोबत फाटाफूट होतोय असं नसतं. पक्ष हा वेगळा असतो आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आपला कोण व्यक्ती काम करू शकतो यावरती जास्त विचार केला जातो. मतदार हा विचारपूर्वक स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये मतदान करतो. त्यामुळे या शहरामधील मतदार राजाला आमचा आत्मविश्वास आहे का vilas bhumre या शहरामध्ये काम करू शकतात, म्हणून माझ्या सर्व उमेदवाराला मतदान करतील याची शाश्वती मला आहे.
दोन महत्वाचे मुद्दे अजून लक्षात घेण्यासारखे आहेत की विलास भुमरेंवरती सातत्याने जे आरोप व्हायचे जमीन खरेदी प्रकरणात किंवा एखाद्या महिलेने केलेले आरोप असतील किंवा वेगवेगळे आरोप असतील, त्यांनी आरोपांवरती स्पष्टीकरण दिलंय. त्या प्रकरणाशी आमचा काही संबंध नाही, विरोधक रोज उठून आरोप करतात. दत्ता गोर्डेशी आपण जे दुपारी बोललो, त्यांनी नगर परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जिंकेल असा दावा केलेला होता. त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही लोकातले माणसं आहोत, आम्हाला कुणावर आरोप करण्याची आवश्यकता नाहीये, आम्हाला आमच्या कामावर विश्वास आहे. त्यामुळं पैठणची निवडणूक ही रंजक होत जाणार आहे. ज्या ज्या पद्धतीने मतदानाची डेट जवळ येईल, 2 तारखेला ते मतदान होणार आहे. तुम्हाला संपूर्ण पैठणमध्ये जर तुम्ही फिरलात तर तुम्हाला खरंच निवडणूक लागली आणि कशा पद्धतीने उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतायत, चौका चौकात सभा घेतात, हे तुम्हाला चित्र दिसेल. त्यामुळं या लढतीकडे सुद्धा राज्यातल्या ज्या हाय व्होल्टेज लढती आहे, चुरशीच्या लढती आहे, त्यामध्ये सुद्धा पैठणचं नाव हे घेतलं जाणार आहे. 3 तारखेला पैठणच्या लढतीकडे आपलं निश्चित लक्ष असेल. गोर्डे सांगतायत त्यांचे 20 आणि विलास बापू सांगतायत की त्यांचे 25च्या 25. त्यामुळे दोन्ही दाव्यांकडे माझं लक्ष असेल. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कॅमेरामॅन इसरार सोबत मी आतिक, छत्रपती संभाजीनगर.